कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभापतीपदी पुन्हा बकाराम गावितच. नवापूर तालुक्यातील कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती बकाराम फत्तेसिंग गावित यांच्या विरोधात बारा सदस्यांपैकी नऊ डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी जिल्हाधिकारी यांच्याकडे अविश्वास प्रस्ताव दाखल केला होता. दिनांक दहा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी जिल्हाधिकारी यांच्या आदेशाने कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभागृहात विशेष प्राधिकृत अधिकारी नीरज चौधरी यांच्या अध्यक्षतेखाली दिनांक वीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजे कृषी उत्पन्न बाजार समिती कार्यालयाच्या हॉलमध्ये विशेष सभा घेण्यात आली. महाराष्ट्र कृषी उत्पन्न बाजार समिती कलम तेवीस अ च्या तरतुदीनुसार बाजार समितीच्या एकूण सदस्य संख्येच्या बाजूने दोन तृतीयांश मतदान असणे बंधनकारक असल्यामुळे एकूण सदस्य संख्या सतरापैकी अविश्वास प्रस्तावाच्या बाजूने बारा सदस्यांचे मतदान होणे आवश्यक होते. परंतु अविश्वास प्रस्तावाच्या बाजूने अकरा सदस्यांनी मतदान केल्याने अविश्वास प्रस्ताव एकमताने बारगळला. या प्रसंगी कोणताही अनुचित प्रकार होऊ नये म्हणून विसरवाडी येथील सहाय्यक पोलीस निरीक्षक नरेंद्र साबळे, उपनिरीक्षक जितेंद्र महाजन यांनी चोख बंदोबस्त ठेवला. विशेष सभेसाठी कृषी उत्पन्न बाजार समितीचे सचिव अमोल पिपळे, सहकार विभागाचे विमोद विनोद सामुद्रे, उमेश पाडवी, जाकीर शेख यांनी सहकार्य केले. अशा प्रकारे कृषी उत्पन्न बाजार समितीची सभा शांततेत पार पडली.
कृषी उत्पन्न बाजार समिती नवापूर माझ्यावरती अविश्वास ठराव त्या दाखल केला होता, परंतु जे सदस्य संख्या जी आहे त्यांच्याकडे पूर्ण न असल्यामुळे मला ते अ, अविश्वास ठराव हा फेटाळला गेला. आणि खरा अर्थ म्हणजे शरददादा, भरतभाऊ आणि शिंदे साहेबांचे पी ए यांनी आम्हाला खूप मदत केली. तसंच नरेंद्र भाऊ आहे, भालचंद्र भाऊ आहे, यांनीसुद्धा एक चांगली भूमिका त्यांनी मांडली आणि तो विजय आज शिंदे गटाचा या नवापूर तालुक्यामध्ये झेंडा उचा राहिला असं आम्हाला आनंद वाटतंय आम्हाला. धन्यवाद.
कृषी उत्पन्न बाजार समिती नवापूर यांचे सभापती श्री बकाराम फतेसिंग गावित यांच्या विरुद्ध बाजार समितीच्या बारा सदस्यांनी नऊ बारा दोन हजार चोवीस रोजी माननीय जिल्हाधिकारी महोदय यांच्याकडे अविश्वास प्रस्ताव दाखल केला. त्या अविश्वास प्रस्तावावर माननीय जिल्हाधिकारी महोदय यांनी माजी प्राधिकृत अधिकारी म्हणून नियुक्ती केली. त्यानंतर आम्ही सगळ्या समिती सदस्यांना, बाजार समितीचे एकूण सतरा समिती सदस्यांना सभेच्या विशेष सभेचा अजेंडा काढला आणि विशेष सभेच्या अजेंड्याने वीस तारखेला म्हणजे आज आम्ही सभा घेतली. सदर सभेमध्ये सगळ्यांच्या ग गणपूर्ती झाल्याने सभा सुरुवात करण्यात आली. अविश्वास ठरावाच्या बाजूने मतदान घेण्यात आलं प्रोसिडिंगवर, त्यानुसार त्यांच्या सह्या घेण्यात आल्या.
एकूण अकरा सदस्यांनी अविश्वास ठरावाच्या बाजूने मतदान केलं व अविश्वास ठरावाच्या बाजूने दोन लोकांनी मतदान केलं. परंतु महाराष्ट्र महाराष्ट्र कृषी उत्पन्न बाजार समितीच्या कलम तेवीस अ मधील तरतुदीनुसार एकूण समिती सदस्य सतराच्या दोन तृतीयांश सदस्य हे बहुमताला ठराव पारित लागतात, तर बारा असे बारा सदस्य हे ठरावाच्या बाजूने असले पाहिजे, परंतु अकरा सदस्यांनी बाजूने मतदान केल्याने तो ठराव हा नामंजूर करण्यात आला आहे.